मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. प्रगती शाळेसमोरील बूथवर बटेंगे तो कटेंगे अशा आशयाचे टी शर्ट घालून युवक. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मतदान शांततेत पार पडले. या मतदारसंघातील सोळा उमेदवारांचे भवितव्य मतदार पेट्यात बंद झाले. मतदारसंघातील नागरिकांना आता निकालाची उत्सुकता लागली आहे. तर अशोकनगर येथील बूथवर काही मुले बटेंगे तो कटेंगे या मजकुराचे टी शर्ट घालून आले होते. यावेळी शिवसेना कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये किरकोळ बाचाबाची झाली. मात्र सातपूर पोलिसांनी समयसूचकता दाखवून हे प्रकरण जागेवर शांत केले. ही किरकोळ बाचाबाची सोडता सातपूर विभागात मतदान शांततेत पार पडले. सातपूर विभागातील स्वारबाबानगर, सातपूरगाव, महादेवनगर, अशोकनगर, चुंचाळे, म्हाडा, सावरकरनगर, राधाकृष्णनगर, शिवाजीनगर, गंगापूर, आनंदवली, कामगारनगर या बूथवर मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केले. एकंदरीत सातपूर विभागातील मतदान शांततेत पार पडले. यावेळी सातपूर पोलिसांच्या वतीने मतदान ठिकाणी बूथवर पोलिसांचा तैनात बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
या लगेच पटकन तुम्ही. ठीक आहे, येऊन गेलो मी. मला वाटतं मीनाताई ठाकरेमध्ये काय.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.